विदर्भात थंड हवेचे ठिकाण समजल्या जाणाऱ्या चिखलदरा येथील भीमकुंड एक व दोन जुलैला बंद राहणार आहे. हल्ली येथे येणाऱ्या पर्यटकांवर येथील माकडं हल्ला करीत असल्याचा घटना वारंवार घडत आहे. अनेक नागरिकांच्या तक्रारी वन विभागाकडे येत असल्याने येथील माकडांचा हैदोस थांबविण्यासाठी विशेष मोहीम राबविण्यात येणार आहे.
थंड हवेचे ठिकाण असलेल्या चिखलदरा पर्यटन क्षेत्रातील भीमकुंड धबधबा या प्रेक्षणीय स्थळी सध्या माकडांनी उच्छाद मांडला आहे. पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांवर हल्ला केल्याची घटना उघडकीस आल्या आहेत. त्यामुळे वेळीच यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. त्यामुळे पर्यटकांची काळजी व सुरक्षा लक्षात घेऊन विभागीय वन अधिकारी वन्यजीव विभाग मेळघाट यांनी सोमवार आणि मंगळवार दिनांक एक व दोन जुलै रोजी भीमकुंड धबधबा येथील पर्यटन बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या दोन दिवसांमध्ये त्यांच्यातर्फे भीमाकुंडवर पिंजरे लावण्यात येणार आहे. सदर पिंजऱ्यांमध्ये भीमाकुंडवरील माकडांना पकडून जंगलातील निर्मनुष्य ठिकाणी सोडण्यात येणार आहे. त्यामुळे दोन दिवस कोणीही पर्यटक भीमाकुंडावर जाऊ नये असे आवाहन विभागीय वन अधिकारी वन्यजीव विभाग मेळघाट यांनी केले आहे. तसेच व्याघ्र प्रकल्पाच्या मोहिमेला सहकार्य करण्याचे आवाहन यांनी केले आहे.
नागरिकांकरिता दोन दिवस भीमकुंड धबधबा बंद करण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाने स्पष्ट केली. आता वळूया पुढील बातमीकडे.